माऊली झोपेतून उठला तर लगेच सायकल घेऊन खेळायला लागलाय, पर सायकलही हळू चालवत नाही. आता बघा या ठिकाणी इकडे खोदू राहिले वावरामध्ये. त्याचबरोबर आता इथं खूप मोठा ऊस झाला होता, ते तोडायचं काम चालू आहे. या ठिकाणी यायचं म्हणजे खूप भीती वाटायची, आता एकदम बरं वाटतंय, जरा मोकळं होऊ राहिलंय. आता इकडे जायला एकदम मोकळं वाटतंय बघा. अगदी 2-3 दिवसात हा पूर्ण ऊस इकडचा निघून जाईल. माऊलीने आंघोळ सुद्धा केली नाही अजून आणि बसलाय सायकल सायकल खेळत. सकाळपासून मागं लागलाय, मला रिमोटची कार पाहिजे, रिमोटची कार पाहिजे.
पप्पा ऊस खायचाय.
खाली उतर. याच्यामधून एखादा ऊस काढावा लागेल आता आपल्याला. छोटा ऊस तोडून द्या. हा इतका मोठा ऊस दिलाय मावशीने. हे बा, तोडू का माऊली?
हा.
पाय द्यावा लागेल त्याच्यावर मला. धर
हा बघ, गाडी मागे होत.
गाडी, पाय पाठी माग. गाडी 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 ठोकली गाडी. अरे त्याच्यामुळे सांगतोय, अरे रस्त्याला सायकल नको घेऊन येत जाऊ. लागलं ना तुला?
नाही, सायकल ठोकून दिली.
घे पुढे.
आई गाडी लय मोडून गेलं.
मोडलं ना? धर ये घे, जाऊ दे हळूहळू. माऊलीची चुकी होती याच्यामध्ये. धर.
दिवस आली याला.
हा रिवर्स आली गाडी.
हा, दिवस आली, त्यालाही ब्रेक दाबले.
हा हे मडगाड खराब झालं. त्याच्यामुळे मी तुला सांगतोय रस्त्याला का सायकल घेऊन येत नको जाऊ. चल घरी चल, सायकल घे घरी. घरी गेल्यावर बाबाकडून रिपेअर करून घे. चल, आणि हळूहळू चालव. हा आता कुठं लीक झाली नेमके?
ते काय ते तिथं.
या ठिकाणी लीक झाली सायपिन, त्यामुळं खोदता ये काका. लीक काढणार आहे आता या ठिकाणी.